अरे
बाबा बाबा बाबा, कम कर, कम कर.
सुरू कर ना,
ते तुम्ही लिंक आहे ना, ती
लाईट कम कर, लाईट कर.
तुम्ही सुरू करा.
जॉईन करून घ्या.
क्वेश्चन आन्सर.
हॅलो.
तुम्ही विषय मांडा ना राज्यातला.
बस बस.
कोणत्या भाषा?
कोणते तुमचे जे
अरे थोडं तिकडे घे. थोडासा, हा बस.
असतील तुम्ही बोला, मग आपण प्रश्न उत्तर सुरू करू.
कर रहे रोल है.
हा, रोल आहे. हॅलो.
राज्य सरकार आताच ज्या पद्धतीनं काम करतंय, जनतेला कोणत्याही प्रकारचा दिलासा सद्यस्थितीत मिळत नाहीये.
वीस जानेवारीला मुंबईत आंदोलन.
अधिवेशनात विम्याविषयी बोललं गेलं, परंतु गारपीट अवकाळीची कोणती मदत शेतकऱ्यांच्या पदरात पडलेली नाहीये. सरकार भ्रष्टाचारामध्ये आणि टक्केवारीमध्येच गुंग झालेलं आहे. मी आरोग्य व्यवस्थेविषयी भूमिका मांडली. आरोग्य विभागातील ज्या पद्धतीनं बदल्या आणि भ्रष्टाचार चालू आहे तो जगजाहीर आहे. महसूल विभागात उपजिल्हाधिकारी, तहसीलदारांच्या बदल्यासुद्धा शिपायाच्या बदल्यापेक्षाही पुढं जाऊन अशा पद्धतीनं लिलाव होतो की काय, अशा प्रकारची स्थिती महसूल विभागात सुद्धा निर्माण झालेली. असं असताना मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांचे तीन बाजूला तीन तोंड आहेत असं दिसतंय. नवाब मलिकांच्या पत्राला उत्तर अजितदादांनी काय दिलं अजून महाराष्ट्राला कळालं पाहिजे. प्रफुल्ल पटेलच्या बाबतीत शिवसेनेने मांडलेली भूमिका, जर नवाब मलिक विषयी तुम्ही पत्र लिहिता तर प्रफुल्ल पटेल विषयी तुमची भूमिका काय याच्याविषयी सुस्पष्टता आली पाहिजे. शिवसेनेच्या एक नाशिकचे पदाधिकारी बडगुजर यांच्याविषयी सलीम कुत्ताचं तुम्ही कनेक्शन लावता तर तुमच्या मंत्री कासकर, इक्बाल कासकर जे दाऊद इब्राहिमचे भाऊ आहेत, त्यांच्या नातेवाईकाच्या लग्नामध्ये मेजवानी जोडतात, त्याच्याविषयी खुलासा आला पाहिजे. परंतु हे कोणतेही खुलासे सरकारकडून कधीही अद्यापही आलेले नाही. सरकार याविषयी मूग गिळून गप्प बसलेलं आहे की काय, अशा प्रकारची स्थिती आहे. विकासाची असमानता आहे. सत्ताधारी पक्षाच्या लोकांना निधी, बाकी विरोधी पक्षाकडे दुर्लक्ष करणं, सत्ताधारी पक्षाच्या लोकांची दादागिरी चालूच आहे. काल का परवा काहीतरी महेंद्र दळवी जे आमदार आहेत त्यांचं काही प्रकरण समोर आलं. ठाण्यामध्ये जी घटना झाली होती, मुलीच्या अंगावर गाडी चिरडण्याची, एम एस आर टी सीचे एक अधिकारी त्यांच्या मुलानं, अजूनही त्याच्यामध्ये तीनशे सात तीनशे शहात्तर दाखल नाहीये. एस आय टी स्थापन केल्याची घोषणा करते, परंतु एस आय टी साध्या गुन्ह्यामध्ये पुन्हा दुरुस्ती सुद्धा करत नाही. आणि म्हणजे बेबंदशाही या राज्यात सध्याच्या घडीला माजलेली स्थिती निर्माण झालेली आहे.
अवकाळीचा जो फटका बसला आणि सरकारकडून जे अनुदान जाहीर केलं होतं तर ते अनुदान अजून शेतकऱ्यांना मिळत नाही, त्याच्याबद्दल काय भूमिका?
बिलकुल अवकाळीचं अतिवृष्टीचं कोणतंही अनुदान मागच्या वर्षीच पूर्ण मिळालेलं नाही अजून. मागच्या वर्षीचाच विमा बाकी आहे. सरकारने एक रुपयात विम्याचं मृगजळ तर शेतकऱ्यांना दाखवलेलं आहे, परंतु हे मृगजळ असं आहे, हे मृगजळ आहे, मृगजळ दिसत असतं पण मिळत नसतं. आणि मात्र तशी स्थिती शेतकऱ्यांची, एक रुपयात विमा मिळाला त्या शेतकऱ्यांना खुश ठेवलं, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या पदरात तर काहीच पडत नाही ना. आणि म्हणून एक रुपयात विमा सुद्धा शेत सरकारची जी योजना ही मृगजळ शेतकऱ्यांसाठी ठरलेली आहे. मागच्या वर्षीचीच अजून पूर्ण मदत मिळालेली नाही. सरकार घोषणा करते चाळीस हजार कोटी, तीस हजार कोटी, दहा हजार कोटी, परंतु आकडे मी तर सभागृहात मांडलेले, कोणते आकडे तुम्ही दिलेले आणि किती आकडे बाकी आहे सांगितलेले. सरकारने त्याच्यात दाव्यानं सांगावं की आम्ही एवढे शेतकऱ्याच्या खिशात पोहोचवलेले आहे. आता केंद्राची योजना आली, ही योजना आली, ती योजना, हे काय तुमचं क्रेडिट नाही आहे. आणि म्हणून मला असं वाटतं सरकार या सगळ्या बाबतीत, शेतकऱ्याच्या प्रश्नाच्या बाबतीत उदासीन. सरकार फक्त राजकारण करू इच्छितं, फक्त निवडणुका जिंकू इच्छितं. या राज्याचं काही हो, या शेतकऱ्याचं काही हो, वाटोळं झालं तरी चालेल, राज्य कर्जबाजारी झालं तरी चालेल, फक्त निवडणुका जिंकल्या पाहिजे आणि आपली सत्ता आली पाहिजे, एवढ्याच धुंदीमध्ये सरकार आहे.
राम मंदिरांचं जे उद्घाटन होणार आहे तर त्याला ज्या पत्रिका दिल्या जात आहेत, बऱ्याच जणांना ज्यांनी राम मंदिरासाठी काम केलं अशा अनेकांना डावललं जातं, त्यामुळे सध्या या नियोजनावरती टीका व्हायला लागली आहे. काय भूमिका एकंदरीत आहे?
बरं, राम मंदिराचं बांधकाम ही एक चळवळ झाली होती या देशाची. या देशात आम्हाला आठवतं, आम्ही लहानपणी विश्व हिंदू परिषदेचे एक एक विटाच्या कार्यक्रमापासून टू व्हीलर रॅली अयोध्यापर्यंत त्याच्यामध्ये सहभागी झालेला आहे. आणि ज्यात बाबरी ढाचा पडला त्या शिवसेना प्रमुखाचं वक्तव्य तर जगाला माहिती आहे की बाबरी ढाचा शिवसैनिकांनी पाडला असेल तर त्याचा मला सार्थ अभिमान आहे. त्याच भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी या सगळ्या विषयापासून स्वतःची बाजू लपवली होती किंवा याच्यातून बाजूला पडले होते. हे झाल्यानंतर शिवसेनेनं राम मंदिरासाठी आंदोलनं केली. पहिले मंदिर